नमस्ते परब्रह्म, नमस्ते परमात्मने, निर्गुणाय नमस्तुभ्य, सद्रूपाय नमो नम नमो नमः. नमो नारायण. सर्वप्रथम सद्गुरू माऊलींना साष्टांग दंडवत. सद्गुरू माऊलींचा परिचय व त्यांच्या कार्याची ओळख करून देणे माझ्या बुद्धीच्या कक्षेच्या पलीकडची गोष्ट, तरीसुद्धा सूर्याच्या प्रकाशापुढे दिव्याचा प्रकाश अल्पच असतो, तरीही आपण सूर्याला दिव्याने ओवाळ दिव्याने ओवाळतोच ना. त्याचप्रमाणे मी सौ प्रीती अविनाश घारगे सद्गुरू माऊलींचा परिचय व कार्याची ओळख करून देण्याचा माझा छोटासा प्रयत्न. अनंत दुःख पीडितांना त्यांच्या समस्या सोडवून त्यांना देखील सरळ सोप्या परमार्थाच्या मार्गाला लावले. शिवाय लोकांना जाचक, कठीण, असाध्य, दुर्बोध, कर्मठ परमार्थाच्या मार्गातून काढून सरळ सोप्या परमार्थाचा रस्ता दाखविला. ज्यांनी माऊलींवर अढळ श्रद्धा व दृढ विश्वास ठेवला त्यांना परमार्थिक अनुभूती सुद्धा प्राप्त करून दिली. अशा या जगतमान्य सद्गुरू माऊलींचा जन्म नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात ननावे या गावी झाला. सद्गुरू माऊलींची वृत्ती लहानपणापासूनच आध्यात्मिक होती. अध्यात्माचे बाळकडू त्यांना त्यांच्या कुटुंबातूनच मिळाले. त्यामुळे सद्गुरू माऊली शालेय शिक्षणाबरोबर अध्यात्मही करू लागले. पुढे जाऊन त्यांनी उदरनिर्वाहासाठी भारत सरकारच्या इंडिया सिक्युरिटी प्रेसमध्ये नोकरी सुरू केली. त्याचबरोबर प्रत्येक वर्षी नवरात्र अनुष्ठान करणे, चातुर्मास करणे असा त्यांचा आध्यात्मिक प्रवास त्यांनी जोमाने सुरू ठेवला. आजपर्यंत सद्गुरू माऊलींनी अडतीस नवरात्र अनुष्ठान, सदतीस चातुर्मास पूर्ण केले आहेत. त्याचबरोबर त्यांनी भारत सरकारच्या इंडिया सिक्युरिटी प्रेसमध्ये पस्तीस वर्षे दोन महिने अशी आपली सेवा देखील पूर्ण केली आहे. सद्गुरू माऊलींचे वैशिष्ट्य म्हणजे सर्व शिष्यांना त्या पुत्र मानून त्यांना पुत्रवत प्रेम करतात व शिष्यिनींना देखील पुत्रीवत जीव लावत आहेत. सद्गुरू माऊलींनी आजपर्यंत बहुसंख्य लाखो लोकांना व्यसनाधीनतेतून व्यसनमुक्त केले. एवढेच नाही तर लाखो लोकांना अक्षरशः मृत्यूच्या दारातून परत आणून त्यांना नवजीवन प्राप्त करून दिले व त्याचबरोबर त्यांच्याकडून त्यांचा संसारही सुखाचा करून घेतला व त्यांचा परमार्थही अत्यंत उच्च कोटीचा करून घेतला. ज्ञानेश्वरीतील पंथराज मार्गाचे पुनरुज्जीवन करून सद्गुरू माऊलींनी शक्तिपाताद्वारे त्याची अनुभूती लाखो लोकांना करून दिली. हे सद्गुरू माऊलींचे इतर संतांपेक्षा एक आगळे वेगळे विशेष वैशिष्ट्य आहे. सद्गुरू माऊलींच्या या आध्यात्मिक प्रवासामध्ये त्यांची पत्नी सद्गुरू माई यांनी नेहमीच एका आदर्श पत्नीप्रमाणे साथ दिली. त्यामुळेच सद्गुरू माऊली आज अध्यात्माच्या उच्च शिखरावर म्हणजे उन्मनी अवस्थेचे उच्च शिखर ते गाठू शकले आहेत. तर उन्मनी अवस्था म्हणजे नित्य जीवनमुक्ती, अर्थात सद्गुरू माऊलींनी माऊलींनी कैवल्यपद प्राप्त करून घेतले आहे. सद्गुरू माऊली व सद्गुरू माई यांनी प्रपंच व परमार्थ याची सांगड घालून एक निरोगी, निरामय, आनंदमय जीवन जगण्याचे एक आदर्श उत्तम उदाहरण आपल्या सर्वांसमोर स्थापित केले आहे. सद्गुरू माऊलींनी जीव ब्रह्मसेवा, जीव ब्रह्मसेवा या तत्वाने निरोगी, निरामय, आनंदमयी जीवनाचा यशस्वी मार्ग सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी स सन दोन हजार दोनमध्ये शिव गोरक्ष या योगपीठाची स्थापना केली. सद्गुरू माऊलींनी योगशास्त्र, प्राणायाम, हस्तमुद्रा, कुंडलिनी जागृती, सिद्धांतबोध तत्व, अमृतबोध, दुर्मिळ वनौषधी संग्रह अशी अनेक पुस्तके प्रकाशित करून ते आपल्याला दीपस्तंभाप्रमाणे मार्ग दाखवत आहेत. वनौषधीद्वारे स्वतःचे शरीर हीच प्रयोगशाळा करून सद्गुरू माऊलींनी जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा मानली. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा त्यांनी मानली. मनुष्याने चौऱ्याऐंशी लाख योनीच्या जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटावे यासाठी सद्गुरू माऊलींची नेहमीच तळमळ आपल्याला दिसून येते. सर्व शिष्यांनी या दुःखरूप भवसागरातून सुटून मोक्ष प्राप्त व्हावी व्हावा यासाठी सद्गुरू माई व सद्गुरू माऊली नेहमीच अविरत उपदेशासह प्रयत्न करीत आहेत. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. ही जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या स्वानुभवाने सांगितलेली आत्मज्ञानी संतांची ओळख. सद्गुरू माऊलींचे सानिध्य अगदी खूप जवळून ज्यांनी अनुभवले त्यांनाच त्याची यथार्थता कळते. असे थोर संत विभूती सद्गुरू माऊली श्री अभिजित भिकाजी घाटगे यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी केलेल्या आग्रहास्तव पांडिचेरी येथे आले. हे पांडिचेरी येथील रहिवाशांसाठी एक मोठे भाग्यच म्हणावे लागेल. आधीच योगी अरविंदाच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या भूमीवर सद्गुरू माऊलींसारख्या थोर संत विभूतींचे पाऊल पडणे म्हणजे पांडिचेरी येथील भाग्यवान रहिवाशांसाठी एक अमृत सिद्धीचाच योग म्हणावा लागेल. सद्गुरू माऊलींच्या पदस्पर्शाने ही भूमीही परमपावन होईल आणि त्यांच्या मुखातून प्रकट होणाऱ्या स्वानुभव अध्यात्म ज्ञान गंगेच्या चैतन्य तीर्थात स्नान करून आपणही देहात्मबुद्धीच्या अज्ञानाच्या गर्दीतून उठून आत्मज्ञानाच्या तेजाने उजळून निघून मोक्षप्राप्तीचे मोक्षप्राप्तीचे शिखर मात्र सहज गाठून मानव जन्माचा मुख्य उद्देश मोक्ष तो प्राप्त करून आपणास लाभलेल्या दुर्लभ मानव जन्माचे सार्थक करून घेऊ ही आपणा सर्व पांडिचेरी वासियांना लाभलेली सुवर्ण पर्वणीच आहे. ईश्वर प्रेरणेने सद्गुरू माऊलींच्या सानिध्यात आलेल्या सर्व लहान थोरांना सद्गुरू माऊली जगतनियंत्या भगवान नरसिंहाकडे त्रिवार प्रार्थना करून आपणा सर्वांना नेहमीच शुभाशीष देत आहेत. सद्गुरू माऊलींचा परिचय व कार्याची ओळख करताना मला संत तुकाराम महाराजांच्या दोन ओळी आठवतात, त्या म्हणजे तेथे माझा काय कोण तो विचार, तेथे माझा काय कोण तो विचार, वर्णावया पार महिमा त्यांचा, वर्णावया पार महिमा त्यांचा. एवढे बोलून मी माझे वाकपुष्प सद्गुरू माऊली व सद्गुरू माई यांच्या चरणी समर्पित करते. सद्गुरुनाथ माऊली महाराज की जय, सद्गुरुनाथ माई की जय.